शनिवार संध्याकाळपासून सध्याच्या एक्स आणि आधीच्या twitter वर एक फोटो जोरदार viral होतोय. या फोटोत पांढऱ्या बॅकग्राऊंडवर click here असा मजकूर लिहिलेला आहे आणि त्यावर एक बाण दाखवण्यात आलाय. नेमकं हा बाण काय दर्शवतोय तर फोटोच्या खालच्या डाव्या कोपऱ्यात अल्ट असं लिहिलंय. अल्ट टेक्स्ट म्हणजेच इंटरनेटवर एखाद्या फोटोमध्ये नेमकं काय दाखवलंय याचं शब्दात केलेलं वर्णन. ज्या व्यक्तींना नीट दिसत नाही अशांनाही इंटरनेटचा वापर सुलभपणे करता यावा यासाठीचं हे एक फीचर आहे. अशा व्यक्तींना ब्राउझरमध्ये लिहिलेला मजकूर कम्प्युटर किंवा फोन वाचून दाखवू शकतो, पण फोटो कसा वाचणार? यासाठीच फोटोचं वर्णन म्हणजेच आल्ट टेक्स्ट. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर जवळपास सगळ्याच प्रमुख राजकीय पक्षांनी क्लिक हिअरचा फोटो पोस्ट करत प्रचाराचा संदेश दिलाय. उदाहरणार्थ या ट्रेंडमध्ये भाजपने फिर एक बार मोदी सरकार म्हणजेच पुन्हा एकदा मोदी सरकार असा संदेश पोस्ट केलाय, तर आम आदमी पार्टीनेही या ट्रेंडमध्ये पोस्ट करत काल झालेल्या मेगा रॅलीचा संदेश दिलाय.